बारावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून amravati विभागातील पाच जिल्ह्यांमधील लाखो विद्यार्थी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी या परीक्षेला सामोरे जात आहेत. amravati, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या पाच जिल्ह्यातील एकूण एक लाख पंचावन्न हजार नऊशे ब्याऐंशी विद्यार्थी बारावीच्या परीक्षेला बसले आहेत. विभागातील पाचशे बेचाळीस परीक्षा केंद्रांवर परीक्षा शांततेत आणि सुरळीत पार पडावी यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. सविस्तर माहिती पाहूया आमच्या प्रतिनिधीकडून.
amravati विभागीय शिक्षण मंडळाच्या अंतर्गत बारावीच्या परीक्षेला प्रारंभ झाला असून विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि पारदर्शक परीक्षा प्रक्रियेवर भर दिला जात आहे. या परीक्षेच्या पहिल्या दिवशी इंग्रजीचा पेपर पार पडला. amravati तील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील तीनशे पंचवीस क्रमांकाच्या परीक्षा केंद्रावर एकूण दोनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना परीक्षा व्यवस्थित आणि सुकर वातावरणात देता यावी म्हणून महाविद्यालय प्रशासनाने सर्व आवश्यक सुविधा पुरवल्या आहेत. कॉपीमुक्त अभियानाच्या अंतर्गत महाविद्यालयातील शिक्षक आणि पर्यवेक्षकांनी विशेष दक्षता घेतली आहे. परीक्षेच्या सुरळीत व्यवस्थेसाठी महाविद्यालय प्रशासनाने काटेकोर नियोजन केले असून परीक्षा केंद्रावर शांतता आणि सुरक्षिततेसाठी अतिरिक्त निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे.
मी डॉक्टर कमलाकर पायस, प्राचार्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, उत्तम नगर, amravati. आजपासून ब बारावीची परीक्षा सुरू झालेली आहे. बारावीची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मी सदिच्छा व्यक्त करतो. आमच्या केंद्र क्रमांक तीनशे पंचवीसवर आज दोनशे चौऱ्याहत्तर विद्यार्थी आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा सुकरतेनं लिहिता यावी म्हणून आम्ही सर्व सु सुवि सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या आहे, जसे की शुद्ध पाण्याची व्यवस्था, व्हीलचेअर, फर्स्ट एड बॉक्स, त्यानंतर चांगले डेस्क बेंच, फॅन आणि महत्त्वाचं म्हणजे या केंद्रावरची परीक्षा अधिक सुरळीत आणि सुरक्षित व्हावी, कॉपीमुक्त अभियानाचा भाग म्हणून आम्ही अतिशय चांगली दक्षता घेतलेली आहे.
बारावी ही विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची परीक्षा असते आणि त्यासाठी प्रशासनाने संपूर्ण परीक्षा प्रक्रियेवर कटेकोर नियंत्रण ठेवले आहे. amravati विभागातील सर्व परीक्षा केंद्रांवर योग्य सुविधा आणि सुरक्षेची व्यवस्था करण्यात आली आहे. पुढील काही आठवडे हा परीक्षा कालावधी सुरूच राहणार आहे आणि यात विद्यार्थ्यांना कोणतेही अडथळा येऊ नये यासाठी प्रशासन सज्ज आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.